पिंपरी चिंचवडमध्ये आता अजित पवारांना मोठा धक्का बसल्याचं पाहायला मिळत आहे. काही माजी नगरसेवक आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष अजित गव्हाणेही हे आता प्रवेश करणार अशी माहिती मिळते. काही माजी नगरसेवकांची जयंत पाटील यांच्यासोबत बैठक सुद्धा पार पडली आणि अजित पवारांना हा मोठा धक्का पिंपरी चिंचवडमध्ये मानला जातोय. या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजय माने, सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, अजित पवारांना हा मोठा धक्का म्हणावा लागेल.
गौरी, आपण जर पाहिलं तर अजितदादांना आता पुण्यात खिंडार पडणार का हा प्रश्न आता तयार होतोय, कारण की पुन्हा एकदा आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील काही नगरसेवक तसेच पुण्यातलं महत्वाचं नाव म्हणजे अजित गव्हाणे हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करतील. त्याआधी त्यांनी विधान भवन परिसरात जे ते शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतलेली आहे आणि काही सहा ते साडेसात वाजताच्या दरम्यान त्या सगळ्या नेत्यांचा जो आहे तो पक्षप्रवेश होईल. त्यात सगळ्यात महत्वाचं नाव जे आहे ते अजित गव्हाणे आहेत, विशाल वाडकर सुद्धा आहेत आणि त्याचसोबत विशाल विशाल काळभोर सुद्धा आहेत.
हम्म
त्यामुळे ही तीन महत्वाची नावं होती जी पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये युवकचा रणगाडा जो आहे तो अजित पवार यांचा ओढत होती, पण तो आता तो सगळा रणगाडा सोडून ही सगळी मंडळी आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार आहेत अशी माहिती आता पुढारीच्या हाती आलेली आहे.
हो नक्कीच अजय, अजित पवारांना हा मोठा धक्का म्हणावा लागेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.